नमस्कार सर्वांना, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? चला तर मग आज आपण नवीन रेसिपी मटण खिम्याची बघणार आहोत. तर आज आपण इथे घेतलेला आहे अर्धा किलो खिमा. स्वच्छ तीन पाण्याने आपण धुवून घेतलेला आहे. मटणचा खिमा आहे हा, बोकडाचे मटण आहे. तर आपण हे मटण चा खिमा व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्याला आपण आता हळद लावून घेत आहोत. दोन चमचे हळद घालून घेतलेले आहे मी. त्याचप्रमाणे इथे आपण मीठ घालून घेणार आहोत. मीठ आपण मटण शिजताना एकदाच घालतो, तशा अंदाजानेच आपण थोडंसं जास्त म मीठ घालणार आहोत. मटणला थोडं जास्तच मीठ लागतं, तर आपण इथे मीठ घालून घेतलेलं आहे. आता आपण या खिम्याला या छोट्याशा कुकरमध्ये शिजायला घालणार आहोत. तर इथे कुकर मी गॅसवरती गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये आता आपण तेल घालून घेऊया. दोन पळ्या, छोट्या दोन पळ्या मी घेत आहे. किटलीमधल्या दोन छोट्या पळ्या असतात तेवढं तेल घेतलेलं आहे, कारण नंतर पुन्हा आपल्याला फोडणीसाठी तेल लागणार आहे, त्यामुळे आता थोडंच घातलेलं आहे. तर इथे एक मीडियम साईजचा कांदा तेलामध्ये घातलेला आहे. तो आता आपण फ्राय करून घेऊया व्यवस्थित. आता हे फक्त आपण मटणचा खिमा उकडून घेणार आहोत, म्हणजे शिजवून घेणार आहोत. तर इथे आपल्याला शिजवताना जास्त काही घालणार नाही आहे, फक्त कांदा आणि टोमॅटोच आपण घालणार आहे. तर आपण असा छान कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाला की मग आपण त्याच्यामध्ये टोमॅटो घालणार आहोत. हे बघा, कांदा आपला लाल झालेला आहे छान. तर आता आपण टोमॅटो घालूया. इथे टोमॅटो पण मी छोटाच घेतलेला आहे, कारण पुन्हा आपल्याला फोडणीला तिखट भाजी करताना परत आपण टोमॅटो आणि कांद्याचा वापर करणार आहोत, म्हणून मी थोडाच घेतलेला आहे. तर एक मीडियम साईजचा कांदा आहे आणि एक छोट्या साईजचा टोमॅटो घेतलेला आहे. तर कांदा आणि टोमॅटो आपला फ्राय झाला आहे छानपैकी. आता याच्यामध्ये आपण मटण खिमा घालून घेऊया. आपण हळद आणि मीठ लावून घेतलेला आहे, तर तो आपण तसाच याच्यामध्ये घालून घेणार आहोत. आता हा खिमा आहे त्यामुळे हा अगदी चिकटलेला असतो. तर आता आपल्याला याच्यात फ्राय करायचा आहे. हा फ्राय केल्यावर थोडी वाफ लागल्यावर हा सुट्टा सुट्टा होईल. तर असं आपण आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया मीठ आणि हळद कांदा टोमॅटोमध्ये.
आणि आपण त्याला एक वरती असं झाकण ठेवून एक दहा मिनटं वाफ घा वाफ काढणार आहोत. त्याच्या अंगाचं पाणी सुटेल आणि खिमा पण छान मोकळा होईल. त्यामुळे आता आपण असं परतून झालं की एक दहा मिनटासाठी झाकण ठेवूया आणि वाफ काढून घेऊया. तिथं आपण झाकण ठेवून आता वाफ काढून घेतलेली आहे. आता तुम्ही बघू शकता छान असं त्याचं अंगचं पाणी सुटलेलं आहे आणि खिमा आपला सुट्टा सुट्टा झालेला आहे, व्यवस्थित मोकळा झालेला आहे. तर असा आपला हा खिमा आता छान झालेला आहे परतून. तर याच्यामध्ये आपल्याला आता जेवढा रस्सा करायचा आहे तेवढं पाणी घालून घ्यायचं आहे. मटणचा खिमा हा जास्त पातळ नसतो, तो जरासा घट्टच असतो, त्यामुळे आपण इथे थोडंच पाणी घालून घेणार आहोत. आता इथे मी एक ग्लास पाणी घेत आहे आणि अजून थोडंसं एक अर्धा ग्लास आपण घालून घेऊया. आता आपण हे मिक्स करून घेऊया पाण्यामध्ये व्यवस्थित आणि कुकरचं झाकण लावून आपण शिट्ट्या काढून घेणार आहोत. सहा ते सात शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत मटणला. तुमच्या कुकरचा अंदाज तुम्हाला जसा माहिती आहे त्या हिशोबाने तुम्ही शिट्ट्या करू शकता. तर हा छोटा कुकर आहे, पटकन शिट्ट्या होतात, त्यामुळे मी याला सात शिट्ट्या करते. तर इथे आपल्या कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत. आपलं मटण आता शिजलेलं आहे. ते थंड होईपर्यंत आपण इथे मसाल्याची तयारी करून घेतलेली आहे. एक अर्धा वाटी खोबऱ्याची मी किसून घेतलेली आहे. दोन पोह्याचे चमचे पांढरे तीळ घेतलेले आहेत. एक छोटा मीडियम साईजचा कांदा उभा चिरून घेतलेला आहे. इथे मी स्वच्छ धुवून कोथिंबीर घेतलेली आहे आणि थोडा पुदिना घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे दोन इंचाचा अद्रकचा तुकडा घेतलेला आहे सोलून चिरून. एक छोटा टोमॅटो चिरून घेतलेला आहे आणि इथे तीस ते पस्तीस पाकळ्या मी लसणाच्या घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर इथे आपण गरम मसाला काढलेला आहे. पाच लवंगा घेतलेल्या आहेत, पाच मिरी घेतलेल्या आहे, एक छोटा दालचिनीचा तुकडा, एक काळी विलायची आणि थोडंसं जिरं. इथे शहा जिरे वापरलं तरी चालेल, मी साधंच जिरं घेतलेलं आहे. तर आता आपण मसाला भाजून घेणार आहोत. तर इथे तव्यावरती मी तेल घालून घेतलेलं आहे. तेलामध्ये प्रथम आपण गरम मसाला भाजून घेऊया, जो आपण काढून ठेवलेला आहे. लवंग, मिरी, दालचिनी, काळी वेलची आणि जिरे हे आता आपण ह्याच्यामध्ये घालून भाजून घेऊया.
तर आता आपला हा मसाला भाजून झालेला आहे. आता आपण खोबरं भाजून घेऊया. सुकं खोबरं घेतलेलं आहे मी, नारळाची अर्धी वाटी घेतलेली आहे. ते आपण छानपैकी भाजून घेऊया. हे बघा, आपलं खोबरं छान लालसर भाजून झालेलं आहे. तर आता आपण हे खोबरं पण काढून घेऊया. खोबरं भाजून झालं की आता आपण कांदा भाजून घेणार आहोत. तर इथे आपण कांदा घालून घेऊया. आता थोडंसं तेल घालून घेते मी अजून कांद्याला. आता कांदा आपण छान परतून घेऊया, तो पण छान भाजून घेऊया, कारण आपल्याला हा कांदा मसाल्यामध्ये वाटायचा आहे म्हणून आपण ह्याला भाजून घेत आहोत. कांदा पण आपण छान लाल भाजून घेऊया. आता इथे आपला हा कांदा भाजत भाजला आहे, आपण कांदासुद्धा काढून घेऊया. आता आपण गॅस बंद करूया. तवा आपला गरम आहे, तर गरम तव्यामध्ये आपण हे पांढरे तीळ घालून भाजून घेऊया. हे तीळ तडतड तडतड उडतात, त्यामुळे मी ग-, गॅस बंद केलेला आहे आणि पूर्ण तवा आपला तापलेला आहे. त्या तवा तापलेल्या तव्यातच आपण हे तीळ भाजून घेतलेले आहेत. आता हे तीळ पण आपण काढून घेतलेले आहेत. आता आपण हा पूर्ण संपूर्ण मसाला वाटून घेणार आहोत. आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरं घालूया. आता पूर्ण खोबरं घालून घेतलेलं आहे. त्याचबरोबर हे तीस ते पस्तीस लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. दोन इंचाचा अद्रकचा तुकडा घात घातलेला आहे आपण. त्यामध्येच आता आपण ह्या गरम मसाला आणि कांदा आणि तीळ हे आपण एकत्र काढून घेतलं होतं भाजून, ते घातलेलं आहे. त्याचबरोबर आपण आता टोमॅटो पण घालून घेऊया. टोमॅटो पण वाटून घेणार आहोत. आणि आता हे पुदिना आणि कोथिंबीरसुद्धा आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया. आणि हे सगळं वाटण एकत्र आपण छान बारीक असं वाटून घेणार आहोत. अशा प्रकारे खिमा तुम्ही पण करून बघा मटणचा, अगदी छान, अगदी टेस्ट, अगदी चविष्ट, चमचमीत होतो. तुम्हाला हवं तसं हवा तेवढा तिखट करू शकता. तर इथं आपला हा मटणचा खिमा छान शिजलेला आहे, तुम्ही बघू शकता. त्याला अगदी थोडं तेल वापरलं तरी तेल सुटलेलं आहे. तर आता आपण म खिम्याला फोडणी घालत आहोत, आपण तिखट करत आहोत. तर इथे चार ते पाच पळ्या मी तेल घेत आहे, कारण मटण म्हटलं की तेल हे थोडंसं जास्तच लागतं.
तर आपण किटलीतले जे छोटे पळ्या आहेत ते पाच घेतलेले आहेत तेलाच्या. तेल आपलं आता गरम झालं की आपण फोडणी घालूया. हा इथे बघा आपला हा मसाला वाटून झालेला आहे. तेल आपलं छान कडकडीत झालेलं आहे. त्यामध्ये आपण फोडणीला कढीपत्ता घातलेला आहे, एक दहा पानं घातलेले आहेत. त्याचबरोबर आपण हा वाटून घेतलेला मसाला घातलेला आहे. छान परतून घ्यायचा आहे मसाला. आपण हा भाजून घेतला होता त्यामुळे याला जास्त वेळ लागणार नाही भाजायला. तर असं आपण छान परतून घ्यायचा आहे मसाला. एक चार ते पाच मिनटं परतून घ्यायचा, हलवून घ्यायचा. आता इथे मी घरातला मसाला घेत आहे, कांदा लसूण मसाला दोन चमचे घातलेला आहे. तर कांदा लसूण मसाला घेतलेला आहे आणि एक अर्धा चमचा लाल मिरची पावडर घेतलेली आहे, छान लाल रंग येण्यासाठी. तर मीठ आपण अगोदरच घातलेलं होतं, त्यामुळे आता आपण पुन्हा मीठ घालणार नाही आहे. हा मी घरी बनवलेला मसाला आहे, कांदा लसूण मसाला. तो अगदी तिखट आहे, त्यामुळे मी इथे फक्त दोनच चमचे वापरले आहेत. त्याचबरोबर इथे एक अर्धा चमचा मी मटण मसाला घे घेतलेला आहे. आता आपण हे मसाले छान परतून घेऊया तेलामध्ये. आपण ह्याला झाकण ठेवूया बारीक गॅसवरती, पाच मिनटं वाफ काढून घेऊया, म्हणजे मग आपला मसाला छान भाजला जाईल. तर हा आपला मसाला छान भाजला गेलेला आहे झाकून ठेवल्यामुळे. छान सुगंध येत आहे मस्त. तर अशा प्रकारे छान भाजून घ्यायचा आहे आपल्याला मसाला. तर मसाला आपला भाजून झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण जो शिजवून घेतलेला खिमा आहे मटणचा तो घालून घेणार आहोत. तर आपण आता हा खिमा घालून घेतलेला आहे, आपण मिक्स करून घेऊया. सगळा खिमा मी कुकरमधून काढून घेतलेला आहे आणि हा बघा आता आपण मिक्स करूया. तुम्हाला हवा असेल तर याच्यामध्ये तुम्ही थोडंसं पाणी ॲड करू शकता. आता इथे मी मिक्सरचं भांडं धुवून आणि थोडंसं कुकरमध्ये पाणी टाकून धुवून घेतलेलं आहे, म्हणजे याच्यामध्ये घातलेलं आहे ते पाणी.
तर बघू शकता आपला आता हा खिमा उकळला की रेडी होईल. छान आपल्या खिम्याला आता उकळी फुटलेली आहे, तुम्ही बघू शकता. मस्त असं छान तर्रीदार खिमा झालेला आहे आपला. अगदी जास्त घट्टही नाही, अगदी जास्त पातळही नाही, असं छान मस्त खिमा झालेला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा मटण खिमा ट्राय करा, तुम्हाला पण नक्की आवडेल. अगदी मस्त टेस्ट होते, अगदी छान. आपला खिमा आता रेडी झालेला आहे. आपण वरतून कोथिंबीर घालून घेऊया. तर आपला खिमा आता तयार झालेला आहे. पाच मिनटं बारीक गॅसवर आपण उकळून घेणार आहोत. हा आपला खिमा रेडी झालेला आहे. आता आपण सर्व करूया. कशी वाटली रेसिपी? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.